मंत्री आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली आज अत्यंत संवेदनशील अशा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या आणि अभिमानाच्या आपल्या सन्मानाचा मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोकणातल्या पुतळ्याच्या विटंबनेच्या संदर्भात आपण एक दिवशी लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करतो आहोत. खरं म्हणजे या महाराष्ट्राला ज्ञात आहे की नानासाहेब करमरकर नावाच्या एका व्यक्तीनं एकोणीसशे वीस साली थोरले छत्रपती शाहू महाराज यांना पहिल्यांदा असं वाटलं की महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असावा आणि म्हणून त्यांचा संकल्प त्यांच्या काळात पूर्ण झाला नाही. राजाराम महाराजांनी तो संकल्प पूर्ण केला आणि एकोणीसशे अठ्ठावीस साली म्हणजे तब्बल आठ वर्ष प्रयत्न करून एक दैदिप्यमान असा पुतळा महाराष्ट्रात पहिल्यांदा उभा केला गेला. छत्रपती शिवाजी राजांचा पुतळा कसा असावा, त्यांच्या घोड्याची रचना कशी असावी म्हणून कोल्हापूरमधून शहनवाज नावाचा घोडा हा मुंबईत आणला गेला आणि प्रत्यक्ष जिवंत घोडा समोर उभा करून आठ टनाचा ब्रांच पुतळा नानासाहेब करमरकरांनी उभा केला. आज शंभर वर्षानंतर तो पुतळा मुंबईमध्ये दिमाखाने उभा आहे. जर शंभर वर्षानंतर महाराष्ट्रातल्या एका कलाकाराने अशा पद्धतीचा पुतळा उभा केला असेल आणि त्या पुतळ्याला शंभर वर्षानंतर काहीही होत नसेल आणि दुसरीकडे वर्षभरात एखादा पुतळा उभा केला जातो आणि पंचेचाळीस किलोमीटर तासी वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळे तो पडला असं सांगितलं जातं, हे बुद्धीला न पटणारी गोष्ट आहे. कोकणाच्या किंवा समुद्राच्या कडेला असलेली नारळाची झाडं वर्षानुवर्ष प्रति तास सत्तर ऐंशी किलोमीटर वेगाची वारे सहन करतात आणि तरी सुद्धा नारळाची झाडं स्वतःहून पडत नाहीत. अशा वातावरणामध्ये तासी पंचेचाळीस किलोमीटर वाऱ्याच्या वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळं हा पुतळा पडला असं म्हणणं म्हणजे हा सरळ सरळ महाराष्ट्रासाठी एक धोका आहे.
महाराष्ट्रासाठी जर विचार केला तर मुळात त्यांची छत्रपती शिवाजी महाराजाबद्दलची फारशी चांगली धारणा केंद्रातल्या आणि राज्यातल्या सत्तेमध्ये नाही आहे. आपल्या सगळ्याला माहीत आहे की शिवस्मारकाचं काय झालं, समुद्रामध्ये उभा राहणाऱ्या त्याचाही निर्णय झाला नाही. दुसरीकडे पडलेल्या पुतळ्याबद्दल काल पंतप्रधानांनी माफी मागितली. अहो, माफी मागितल्याने जर प्रश्न सुटणार असतील, माफी मागितल्याने हा अपमान आम्ही जर हे करणार असू तर मग विचार करावा लागेल महाराष्ट्रातल्या लोकांना. आणि म्हणून या पुतळ्याचं जी काही विटंबना झाली, आमची मागणी असली पाहिजे की झालेल्या पुतळ्याच्या विटंबनेच्या प्रक्रियेमध्ये जे दोषी लोक आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. कारण हे कॉन्ट्रॅक्ट जे दिलं गेलं ते कॉन्ट्रॅक्ट चांगल्या कलाकाराला दिलं नाही, चांगल्या एजन्सीला दिलं नाही, तर आपले संबंध बघून दिलं गेलं. आणि म्हणून संबंध बघून दिलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं झालंय असं आमचं मत आहे की साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना बांधलेले किल्ले आणि तटबंद्या सागरामध्ये सुद्धा दिमाखाने उभे असताना ही घटना कशी घडली याची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं. दादा, तुमचं खरं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे की या प्रश्नावर जाहीर भूमिका कोणीतरी घेतली पाहिजे. दुर्दैवानं मताच्या राजकारणामध्ये जाहीर भूमिका घ्यावी की नाही घ्यावी असा प्रश्न आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयासंदर्भात कुठलीही गोष्ट, कुठलीही तडजोड हा महाराष्ट्र कधी सहन करणार नाही अशी वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ही परिस्थिती का झाली याचं एक छोटंसं उदाहरण मी सांगतो आणि थांबतो. मला आठवतंय की मी एकदा रामदास फुटाणे साहेबांची एक कविता ऐकत होतो. ते असं म्हणाले की एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं एक अनावरण होतं. पुतळा दिमाखाने घोड्यावर उभा होता, पांढरा शुभ्र कपडा त्याच्यावर होता. सगळ्या प्रकारची म्हणजे सगळ्या पक्षातली माणसं पुतळ्याच्या अनावरणाला आली होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुतळ्यावरचं पांढरा शुभ्र वस्त्र वरी उचललं गेलं आणि छत्रपती शिवाजी राजांना आपल्याच पुतळ्याच्या अनावरणाला आलेल्या सगळ्या पक्षांची नेते पाहून आश्चर्य वाटलं की महाराष्ट्रात कधी न घडलेली घटना, म्हणजे प्रत्यक्ष आपण जिवंत असताना सुद्धा सगळी मराठे आणि सगळे महाराष्ट्रीयन लोक एकत्र करू शकलो नाही, पण आपल्या पुतळ्याच्या अनावरणाला मात्र ही सगळी एक आली आहे याचं त्यांना आश्चर्य वाटलं. आणि रामदास फुटाणेंना अशी कल्पना केली की हे दृश्य बघून महाराजांना काय वाटलं असेल, आणि त्यांनी कवितेत व्यक्त केलं. ते असं म्हणाले की महाराजांना असं वाटलं असेल की अशीच आमुची एकी असती वदले छत्रपती, दिल्ली ही वाकेल पाहून कराड बारामती, पर घोड्यांनी लीद टाकली पुतळा डळमळला आणि भंग स्वप्न शिवरायांचे पाहून सह्याद्री तळमळला, भंग स्वप्न शिवरायांचे पाहून सह्याद्री तळमळला. मला वाटतं की हा सह्याद्री जो तळमळतोय तो दिमाखाने आणि स्वाभिमानानं उभा करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना ताकदीनं उभा राहावं लागेल. या निमित्तानं या उपोषणाला माझा तर पाठिंबा आहेच. मी, माझा मुंडे परिवार, बीड जिल्हा काँग्रेस कमिटी, माझे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब या सगळ्यांच्या वतीनं या उपोषणाला पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.